सनातन धर्मात वृक्षांचे महत्त्व सविस्तरपणे सांगण्यात आले. हिंदू धर्मात पिंपळ, तुळशी, वड, शमी यासारख्या अनेक झाडांना आणि वनस्पतींना अतिशय आदराचे स्थान आहे. असं मानलं जातं की वनस्पतींमध्ये औषधी तसेच दैवी गुण देखील आहे. या झाडांपैकी एक झाड म्हणजे उंबराचं झाड. त्यालाच आपण audumbar असंही म्हणतो. विष्णूने नरसिंह अवतारात हिरण्यकश्यपूचा वध उंबरावर बसूनच केला होता. त्याच्याशी झालेल्या लढाईत नरसिंहाला जखमा झाल्या व नखांना विषबाधा झाली होती. त्यामुळे त्याने नखे उंबराच्या खोड्यात खुपसून विषबाधेचे शमन केले होते. लक्ष्मीने उंबराची फळे वाटून त्याचा लेप नरसिंहाच्या जखमांना लावल्यामुळे त्या जखमांना होणारा दाह थांबला होता, अशी पुरातन कथा सांगितली जाते. पण तुम्हाला माहितीये का, या झाडाचा संबंध शुक्रग्रहाशी आहे. कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय तज्ज्ञांकडून सांगितले जातात. असं मानलं जातं की उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्यास किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीत शुक्रग्रह बलवान होतो. यासोबतच पैशांशी संबंधित समस्या देखील दूर होतात. वास्तविक पाहता शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. असं म्हटलं जातं की ज्याच्या कुंडलीत शुक्र मजबूत स्थितीत असतो त्याला धन आणि ऐश्वर याची कधीच कमतरता नसते. पण ज्याच्या कुंडलीत शुक्र कमकुवत असतो तिथे दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते. आज आपण उंबराच्या झाडाशी संबंधित काही फायदेशीर उपाय जाणून घेऊया, जे तुम्हाला श्रीमंत बनवण्यासोबतच तुमच्या समस्याही दूर करायला मदत करतील. शुक्रग्रहाचे पाठबळ मिळवण्यासाठी उंबराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या होम हवनात समिधा म्हणून अर्पण कराव्यात. ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत उंबराच्या काठ्या वापरून यज्ञ केला तर कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यास मदत होते. तसेच दत्तकृपेसाठी या झाडाची पूजा केली जाते. समृद्धी मिळवण्यासाठी शक्य असल्यास रोज नाहीतर दर गुरुवारी उंबराला पाणी घालावे आणि 11 प्रदक्षिणा घालाव्यात. या झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा. यामुळे घरात सुखशांती राहण्यास मदत होते. त्याचबरोबर audumbar वृक्षासमोर गूळ आणि तूप यांचा नैवेद्य ठेवणे शुभ मानले जाते. असे केल्याने भगवान दत्तात्रय प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करतात असं म्हटलं जातं. विशेषतः गुरुवारी गूळ आणि तुपाचा नैवेद्य अर्पण केल्याने धनप्राप्तीचे योग निर्माण होतात. ज्योतिषशास्त्रानुसार प्रेमविवाहात अडथळे येत असतील किंवा जमीन संपत्तीशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर त्यासाठी कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी उंबराच्या झाडाला पाणी घालावे आणि तिथली थोडीशी माती आणून आपल्या घरातल्या कुंडीत टाकावी.
त्याचबरोबर मानसिक स्वास्थ्यासाठी रोज सकाळी अर्धा तास उंबराच्या पारावर चिंतन, नामस्मरण करावे. असे केल्याने महिन्याभरातच तुम्हाला मनस्वास्थ्य सुधारत असल्याचं लक्षात येईल. मात्र त्यात सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे. असं म्हणतात, उंबराच्या झाडाच्या सहवासात राहिल्याने प्राणवायू मिळतो. दुपारच्या वेळी थंड सावली मिळते. आरोग्याच्या दृष्टीने umber अत्यंत गुणकारी असल्याने त्याचे सानिध्य सर्वार्थाने चांगले मानले जाते. औदुंबर वृक्षाच्या मुळाशी गाईचे दूध अर्पण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. जर तुम्ही सतत मानसिक तणावात असाल, कर्जात अडकलेले असाल किंवा रोगाने त्रस्त असाल तर हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने दैविक रूपेने तुमच्या सर्व समस्या हळूहळू कमी होऊ लागतात. तसेच जर तुमच्या घरात सतत वादविवाद होत असतील, घरातील सदस्यांमध्ये प्रेम आणि सौहार्द कमी होत असेल तर औदुंबरासमोर साखर आणि तिळाचा नैवेद्य ठेवावा. यामुळे घरात सुखशांती नांदते, कुटुंबातील वाद कमी होतात आणि कुटुंबामध्ये प्रेम वाढण्यास मदत होते. औदुंबर वृक्ष हे दत्तगुरूंचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे त्या ठिकाणी भगवान दत्तात्रयांचा फोटो किंवा छोटी मूर्ती ठेवून त्याची पूजा करावी. दत्तात्रय मंत्राचा जप करावा. त्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत होईल. या वृक्षाखाली बसून श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 11 किंवा 21 वेळा जप करावा. त्याचबरोबर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा दररोज जप करावा. या उपायांमुळे तुम्हाला गुरुदेवाची विशेष कृपा प्राप्त होण्यास मदत होईल. जर तुम्हाला नोकरीत प्रगती आणि व्यवसायात यश हवे असेल तर हा उपाय अत्यंत प्रभावी ठरेल. गुरुवारी औदुंबर वृक्षाखाली उभं राहून श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 108 वेळा जप करा आणि तिथे 1 रुपयाचं नाणं ठेवा. या उपायाने तुमच्या सर्व आर्थिक समस्या सुटतील आणि श्री गुरुदत्तांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. महिला आणि घरातील गृहिणींनी औदुंबराच्या झाडाजवळ हळद कुंकू वाहिल्यास गृहस्थी जीवन सुखकर होतं. यामुळे पती पत्नीमधील संबंध देखील सुधारतात आणि विवाह जीवनात गोडवा येतो. औदुंबराच्या झाडाची पानं पाण्यात टाकून त्या पाण्याने अंघोळ केल्यास शारीरिक आणि मानसिक शुद्धता प्राप्त होते असं म्हणतात. हा उपाय केल्याने ज्यांना वाईट स्वप्न पडत असतील किंवा नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जाणवत असेल त्यांना यापासून आराम मिळू शकेल. मित्रांनो, औदुंबर वृक्ष हे दैवी वृक्ष आहे आणि ते गुरुदत्तांच्या शक्तीने परिपूर्ण आहे. जर तुम्ही श्रद्धेने आणि भक्तिभावाने हे उपाय केले तर तुमच्या आयुष्यात नक्कीच चमत्कार होऊ शकतात.
या उपायांबाबत तुम्हाला याआधी माहिती होती का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.